मुलगी या नात्याने विचार केला तर मुलीला पहिला तणाव अभ्यासाचा असतोच आणि अचानक अशा वेळेस जर पाळी आली तर तिच्यावरती येणारा प्रेशर हा वेगळा असतो. मग त्या प्रेशरचा देखील काही परिणाम होतो का?
मानसिक अ, ताण हा पाळीच्या अगोदर चिडचिडेपणा जाणवणं किंवा थकवा जाणवणं, पोटात दुखणं आणि ऑब्व्हियसली काहीतरी आपल्याला होतंय म्हणलं तर अभ्यासातलं लक्ष अ, कमी होत असतं.
हम्म.
पण ह्या सगळ्या गोष्टी टाळता पण येण्यासारख्या आहेत. जसं की तुम्ही रेग्युलर एक्सरसाइजमध्ये आहात, तुमचं डाएट प्रॉपर आहे, तुमचं एच बी कमी नाही आहे, तुम्ही अ, शारीरिकरित्या सक्षम आहात आणि एक्सरसाइज कंपल्सरी डेली मुलगी आपली करते.
हम्म.
कारण काय होतं, आठवी नववी नंतर लिटरली मुलींना आणि मुलांना अभ्यास, क्लास, शाळा, आता तर फाउंडेशन पण ऍड होत आहे नीट जेईच्या तयारीसाठी.
हा.
आपण मग एका जागी मुलांना अं, बसायचं हे करतो आणि एक्सरसाइज पूर्ण हे होतात. मग अशा वेळी पाळीच्या तक्रारी, पाळीच्या अगोदरचा चिडचिडेपणा वाढू शकतो. त्यामुळं आपल्याला ज्या गोष्टी टाळता येतात त्या आपण टाळल्या पाहिजेत. अं, जसं की म्हणलं की एक्सरसाइज आणि हे करून आपण बॉडी तयार केली तर आपल्याला हा पाळी ही नॅचरल गोष्ट आहे, त्यावेळी चिडचिड करून काय उपयोग नाही, ती फेस करायचीच आहे. म्हणजे आता आपण अं, बऱ्याच वेळा बघतो की पाळीत सुद्धा प्रॉपर परफॉर्म करणारे आपले ॲथलेटिक्स आहेत.
हम्म.
पाळीमध्ये आपल्याला ऍक्टिव्हली काम करणाऱ्या सगळ्या लेडीज आहेत. कन्सिडर केलं पाहिजे त्यावेळी त्यांना बाकीच्या फिजिकल किंवा इमोशनल स्ट्रेस नाही दिला पाहिजे. हे जरी खरं असलं तरी एक्झाम ही इनएव्हिटेबल, आपण टाळूच नाही शकत आहे, ती एक्झाम सगळ्यांसाठीच आहे. मग अशा वेळी पाळीचा इश्यू करणं गरजेचं आहे का? तर त्याच्याऐवजी पाळीमध्ये त्रास होऊ नये म्हणून काय काय काळजी घेता येईल हे अगोदरपासून जर आपण हे केलं तर बऱ्याच वेळा प्रश्न सुटतो.